आंबेपूर मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवार रसिका राजा केणी विजयी ठरले आहेत. या निकालात शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला नेस्तानाबूत झाला असून भाजपच्या उमेदवार चित्रा पाटील यांचा पराभव झाला आहे. अलिबाग पंचायत समितीच्या चारही जागा शिवसेनेच्या ताब्यात आल्या आहेत.
दोन वाघिणी म्हणजे आमच्या मानसीताई दळवी नेहमीच आमच्या प्रेरणास्थान आहेत, माझ्या गुरु आहेत त्या आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून नक्कीच मी जिल्हा परिषदेचा अभ्यास चांगल्या प्रकारे करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद काय असते ही जाणून घेऊन जिल्हा परिषदमधून माझ्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास कसा करायचा हे मी शिकून घेऊन नक्कीच सगळा विकास करणार आहे.
आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातली सर्वच माझ्या माता बंधू भगिनीने गरीब जनतेने जो आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कित्येक वर्ष घराणेशाहीची सत्ता होती आणि ती घराणेशाही या सामान्य जनतेने उलथवून टाकली, कारण बदल हा अटल होता. त्यामुळे जनतेने ही निवडणूक खांद्यावर घेतली होती आणि त्यामुळे जनतेचा जो मतदान रूपी आम्हाला जो विजय प्राप्त केला ते सर्व विजयामध्ये सर्व जनतेला आम्ही अर्पण करत आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.